दोन जीवांचा बळी गेल्यानंतर अखेर प्रशासनाला आली जाग. शहाद्यात हिट अँड रन घटनेनंतर डोंगरगाव रस्त्यावर स्पीड ब्रेकर बसवण्याचे काम सुरू. शहादा डोंगरगाव रस्त्यावरती सोमवारी भीषण अपघात घडला होता. मद्यधुंद कारचालक आदित्य पाटील याने रस्त्यावर शतपावली करणाऱ्या आई व लेक दोघांना आपल्या अलिशान फॉर्च्युनर कारने चिरडलं. या अपघातामध्ये आई व मुलाचा मृत्यू झाला होता. या अपघातानंतर प्रशासनाच्या गलथान कारभारावर स्थानिकांनी संताप व्यक्त केला होता. महत्वाची बाब म्हणजे या रस्त्यावर होणारे अपघात लक्षात घेता याबाबत बांधकाम विभागाला 15 दिवसापूर्वीच नागरिकांकडून गतिरोधक बसवण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले होते. मात्र अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने ही अपघाताची घटना घडली आहे. परिणामी प्रशासनाच्या पुन्हा एकदा गलथान कारभारामुळे आई व मुलाला जीव गमवावा लागल्याने बोलले जात आहे. या अपघाताचे गांभीर्य घेत प्रशासनाने आज डोंगरगाव रस्त्यावर गतिरोधक बसवण्याचे काम हाती घेतले. गतिरोधक बसवल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे, परंतु मायलेकाच्या बळी गेल्याने प्रशासनाला जाग आली का, असाही प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित केला जात आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.